आम्ही तुम्हाला बोलावलेले विनंती करून ग्रामपंचायत लेटरवर ला गावाला कळू दे कोण तोंड वर्ग नाही आणि कोणाला करायचं नाही भक्तगण. भक्तगणाच्या मुद्दे आल्यानंतर हे चुकीचं वागत असेल, टाळ्या वाजत असेल, याला हरकत काय भक्तगण करून गेला? पण विचारलेला प्रश्न दादागिरीने बोलायची गरज नाही. त्या माणसाची बीपी वाढला, अटॅकाला कोण जबाबदार राहणार? लोकशाही पद्धतीने आमचं लोकशाही नाजू आमचं म्हणणं एवढंच आहे. तुम्ही पाहिलं का तुमच्या कॅमेरा शूट झाले, कोण ऑर्गन बोलत होतं? शंभर टक्के अध्यक्ष जोरात आवाजात बोला, मी माफी मागायची गावाची जेव तुम्ही जाऊ द्या. पण जर हे असं दादागिरी आता टिंगबाजीवर चालत नाही. गावानी साहेब अठरा वर्षापूर्वी माझे वडील भांडले, माझ्या वडिलांना मार खाला, गाव एकत्र आलं आणि आम्ही इथं बसलो. तेव्हा विषय झाला होता अख्ख्या गावाला भक्तन करायचं आणि आमच्यासाठी भांडतोय का हे चार पाच जण यांच्या घरचे अं, विश्वस्त म्हणून टाळ्या वाजत्यात. तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला विश्वस्त व्हा मग भक्तगण व्हा म्हणून? हा, यांचा मुलगा मागच्या दरवाजाने भक्तगण गेलाय, त्या कोणाला वाटत नाही का? बबन दादा इकडे या. ओ बबन दादा हा, पळाले हे घाबरे.
जाऊ दे.
यांना जर एवढे असेल ना मागच्या दरवाजाने भक्तगण करायचं कारण काय? आणि स्वामी सगळ्यांना बघू घेतोय, आम्ही चुकलं तर आमचं वाटलं होईल आणि ते चुकलं तर त्यांचं वाटलं होईल. पाच भक्तगण यांनी घेतली, गावाला विचारलं का नाही? आपण म्हणतो झालेला मुद्दा विषय सोडून द्या. आणि ग्रामपंचायतीने जर चुकीचं काम केलं तर बोला त्याच्यावर. तुम्ही या लोकांनी नेत्याला जाऊन सांगितलं गावात येऊ नका गावांना, हे काय बोलताय? पाच भक्तगण केली यांनी, कोणाला विचारून केलं काय? दादा तुम्ही काय तुम्हाला वाटत नाही का भक्तगण बाबा? वाटत नाही का? गावाची सेवा करा बोला, नाही वाटत? तुमच्या जवळचा गपचूप भक्तगण केलाय, मग झालं तुमचं भागलं, नाही झालं. आम्हाला गावाला वाटतंय भक्तगण व्हावा अख्खा गाव. हा, गाव भक्तगण करण्यासाठी बरोबर.
आज कशासाठी मिटिंग लावली?
आणि जो वाद तो मिटवण्यासाठी यांनी दुसरे विषय काढून साहेब बांधाव आलेत. सभा उधळायची होती यांना. अध्यक्ष साहेब, ओ अध्यक्ष, अध्यक्षाला बोलो. विजय शेठ, आपला विषय काय होता भक्तगण करायचा? बोला.
झालं होतं पण आता मी मीडिया साहेब बोललं पाहिजे का?
बरं या
तुम्ही मला तुम्ही शिवी दिली मला आता इथं.
बोललं पाहिजे. विजय नाही नाही कधी दिली? दिलीच नाही शिबी. इथे या दोन मिनिटं ऐका.
हे बघा, भंडारी हातात शिवी नाही दिली, म्हणलं माधुरच्या तुझ्यामुळे झाले हे, असं म्हणले मला.
हा दोन मिनिटं ऐका. पा- पाच भक्तगण गपचूप, पाच भक्त नाही नाही पा- संतोष चुकला, मी माफी मागितली असं.
अरे
ऐक ना, आपल्याला बसून हे जर मिटवायचंय ना, गाव एकत्र करतो ना, तर ते ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे.
मग अ, कोण कोण नाही म्हणलं? कोणी केले? अ,
कोणावर कोणी एलिगन्स करत बसण्यात काय
बरं दादा, हो, चला.
कोणी केले एलिगन्स?
अर्थ आहे का? आपण बसून शांतपणे
कोणी केले?
तुम्ही बसून जा
शांत,
माझं काय म्हणणं, भक्तगण
बोला.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐका ना, ऐका ना जरा.
करा, भक्तगण करा, भक्तगण करा, हा विषयावर ठाम राहा.
हा,
One camera.
या मुद्दे बाकी विषय सोडा.
One camera.
चला कॅमेरे ऑन चालू झालेले आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माई, लोकशाही जेवण कॅमेरा
चला चला, सगळं कॅमेरे कॅमेरे चालू ठेवा. जोडीदार आहे तुम्ही. हे भांडणात काय म्हणणं आहे तुमचं? हे भांडणं चालू आहे, काय म्हणणं आहे का? कोणच्या साईडने तुम्ही? कोणच्या साईडने? नाही नाही, असं नको.
आम्ही गावातले प्र- गावातले.